मंगळवारी बारावीच्या परीक्षेला शांततेत जिल्हाभरात सुरुवात झाली. पहिलाच पेपर इंग्रजीचा झाला. त्यानंतर आज गुरुवार रोजी मराठी या विषयाचा पेपर झाला. औंढा नागनाथ तालुक्यातील लाख येथील मधुमती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कॉपीमुक्त तथा भयमुक्त वातावरणात या केंद्रावर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या केंद्रात प्रवेश करतानाच विद्यार्थ्यांची तपासणी केली जात होती. याशिवाय जिल्ह्यातील काही संवेदनशील केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे लावल्यानं कॉपी करण्याच्या प्रकाराला बराच आळा बसल्याचं दिसून आलं. अनेक अधिकारी वर्गानं औंढा नागनाथ तालुक्यातल्या लाख येथील या मधुमती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या परीक्षा केंद्रावर भेटी दिल्या. या सेंटरवर कोणी कॉपी बहादूर आढळले नाहीत. यावेळी पोलीस प्रशासनाने देखील कडेकोट बंदोबस्त लावल्याचं पाहायला मिळालं.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब हिंगोली कोकाटे सर यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक अर्चनाताई मॅडम, पोलीस निरीक्षक राहिरे सर यांच्या मार्ग मार्ग पोलीस जिल्हाधिकारी साहेब अभिनव गोयल सर यांच्या कडक आदेशाने प्रत्येक ठिकाणी एक पी एस आय एक पी एस आय दोन पोलीस कर्मचारी, चार पुरुष होमगार्ड, दोन महिला होमगार्ड असे बंदो कटकोर बंदोबस्त देण्यात आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आठ आठ दहा आठ दहा कर्मचारी दिलेले आहे आणि फिरते पथकसुद्धा नेमलेले आहे. त्यासाठी भयमुक्त वातावरणात शांततामय परीक्षा होण्यास सांगितलेले आहे. लाख मधुमती उच्च माध्यमिक व माध्यमिक येथे एकदम शांततेपणे वातावरणात परीक्षा केंद्रावर सुरू आहे, परीक्षा सुरू आहे. कोणती कापी वगैरे नाही. शिक्षक शिक्षक लोक पथक हे प्रत्येक अर्धा अर्धा तास एक एक तासामध्ये त्यांची पाहणी करून शांततेपणे हे चालू आहे परीक्षेचा.
जिल्हाधिकारी अभिनव गोयल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कॉपीमुक्त तथा भयमुक्त वातावरणात लाख येथील मधुमती व उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या. परीक्षा केंद्रांवर कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची तयारी देखील करण्यात आली. यावेळी पोलीस पाटील जनार्दन कळमकर यांनी देखील यावेळी प्रशासनाला मदत केल्याचं पाहायला मिळालं.
माननीय जिल्हाधिकारी सर अभिनव गोयल, माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय उपविभागीय अधि विकास माने सर, माननीय तहसीलदार साहेब हरीश गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटील म्हणून गेटवर जी काही समस्या पोलीस प्रशासन असो की महसूलचा कर्मचारी कोणी किंवा अधिकारी आले, त्यांना शाळेची व्यवस्थापन कसं आहे, कोणता हॉल कुठे आहे, काय आहे दाखवण्यासाठी, एखादा गावातील परगाव नाही गावातील कोणी अरेरावी करत असेल त्याचा परिचय देण्यासाठी किंवा त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आ मी इथं परीक्षा केंद्रावर थांबलेला असतो. परीक्षा एकदम शांततेत आणि सुरळीत व्यवस्थित पार पडली.
परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. यावेळी केंद्रप्रमुख यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.
शंभर कलमी या याच्यामध्ये हे कॉफीमुक्त अभियान राबवण्यात येत असल्यामुळे आणि आपले जिल्हाधिकारी गोयल सर यांच्या आदेशानुसार पूर्ण कॉफीमुक्त आणि विद्यार्थी परीक्षेपासून म्हणजे भयमुक्त व्हावा या उद्देशानं हे अभि अभियान जे कॉफीमुक्त अभियान इथं राबवलं जातं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि योग्य जे प्रशा म्हणजे या ठिकाणी त्या ठिकाणी संरक्षण दिलं चाललं आहे आणि इथं कोणत्याही प्रकारचा दंगा किंवा कोणत्या प्रकारची कॉपी वगैरे नाही आहे आणि मुलं एक शांततेत परीक्षा देत आहेत. या ठिकाणी पूर्ण जे केंद्रावर जे प पर्यवेक्षक म्हणून आलेले आहेत पूर्ण बाहेरचे आहेत आणि मी सुद्धा केंद्र संचालक म्हणून बाहेरचाच आहे, कारण शासनानं जे आत एका केंद्रावरून दुसऱ्या केंद्रावर म्हणजे पाठवलेलं आहे, कारण परीक्षा ही कॉफीमुक्त व्हावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जी परीक्षेचं भय भीती राहू नये या गोष्टी त्या ठिकाणी काटकशाने पाळल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी चारशे आज आज म्हणजे मराठी विषयाला त्रेचाळीस विद्यार्थी आज उपस्थित होते, म्हणजे परीक्षे परीक्षार्थी होते.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक शेख खुद्दूस शेख लाल, पोलीस अंमलदार ओंकारेश्वर राजनीकर, होमगार्ड प्रभू वाळवे, परमेश्वर केदार, बालाजी केदार, जानकीराम मुरकुटे, महिला होमगार्ड शीतल बलखंडे, सुवर्णा तपासे, याचबरोबर केंद्रप्रमुख पी ए पाटील, प्राचार्य एस कडणे, पोलीस पाटील जनार्दन कळमकर यांनी यावेळी प्रयत्न केले.